हॅलो, नमस्कार ಎಲ್ಲರಿಗೂ नमस्कार, सर्वांना नमस्कार. Welcome to everyone. Myself Amol. Today I am there in Belgaum, आपले बेळगाव. बघूया किती छान. मुंबई ते बेळगावपर्यंत प्रवास, तब्बल सोळा तासांचा प्रवास आमचा. कसं आहे बघा बेळगाव, बघूया आपण आता.
अहो, ते राम अण्णा कुठे असतं घेऊ लेफ्ट.
हां, छान असं बघा आपली बेळगावची गल्ली. बेळगावमधून चाललोय आपण, आपण आपल्या बेळगावमध्ये चाललोय. आपलं बेळगाव बघा, नम्मा बेळगाव बघा, मस्त. काय नाही वाटत, एकदम छान असं वाटतं. कुठेतरी कोल्हापूरच्या आपल्या सातारच्या गल्ल्यांमध्ये फिरतोय असं वाटतं. एकदम खूप सोपं आणि खूप मस्त सुशोभित. थोडंसं बदल झाला आहे, असं नाही असं नाही. कानडी सरकारच्या नवीन धोरणांमुळे थोडासा बदल झाला आहे, नाही असं नाही. बघू आता हा बदल किती दिवस चालतोय. लोकांवर सगळं डिपेंड आहे, निवडून येणाऱ्या मराठी लोकांवर डिपेंड आहे. एखादा मराठी बहुल भाग आहे, त्याची वाढ विभागणीच अशी केली की लोक जास्त असूनही चालणार नाहीत. म्हणजे बहुसंख्याक असून अल्पसंख्याकांमध्ये त्यांची विभागणी क-, के-, करण्यात आलेली आहे. मस्त आपले बेळगाव. साम्य तर खूप आहे, भरपूर गोष्टींमध्ये साम्य आहे. बघूया पुढे गेलं बघा आता काही गोष्टी दिसतील आपल्याला. तिथे थोडंसं आहे मिक्स पॉप्युलेशन.